मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर पुन्हा तुमचं यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे पहा, मी तुम्हाला आंब्याचे झाड दाखवते. आता लावलेले आहेत. हे पहा. ही म्हैस चारत आहे मी. हे बघा, जांबीचं झाड आहे हे. थोडंसं लाल पिवळंसं पिवळंसं झालं आहे थोडंसं उन्हामुळे आणि पावसामुळे. मागं पाऊस असल्यामुळे थोडेसे झाड वाढ झालेली नाही आहे झाडांची, त्याच्यामुळे हे झाडाचे पानं पिवळे पडलेले आहेत. हे पहा. हे पहा, म्हैस कशी चरत चलत आहे ते, कशी पळत आहे. तिला खायचं आहे, तिला सोडून आणि पुढं पळत आहे. पहा, हे पहा, हे आहे कढीपत्त्याचं झाड. हे पहा. झाडं कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हे लिंबाचं झाड आहे हे, आणि हे बैलाला आणि म्हशीचा चारा आहे हे. तर हे पहा, ही विहीर आहे. यावर्षी विहिरीचं बांधकाम झालेलं आहे. तर पाणी पहा कुठंपर्यंत आहे ते. पावसामुळे विहीर भरलेलीच आहे. हे पहा मित्रांनो, आंब्याचे झाड, कडीपत्त्याचं झाड आणि जांभीचं झाड कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. तिकडं पण म्हणजे त्या साईडला आहे, त्या साईडला गेले नाही मी. नंतरच्या वेळेस व्हिडिओ करून पाठवते त्या पण झाडांचा. तर तिकडं पण नारळाचे आणि आंब्याचे झाड आहेत. तर हे पहा, हे आहे उंबराचं झाड. हे पहा, हे उंबराचं झाड आहे. हे आहे लिंबाचं झाड.